मोहरम निमित्त मल्लेवाडी दर्गा येथे दर्शनासाठी भाविकांची हजेरी. मोहरम सणाची परंपरा जपण्यासाठी हुसैन मुजावर यांचं मोठे योगदान. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जाणारा मोहरम सण सर्वत्र साजरा होत आहे. या निमित्ताने मल्लेवाडी दर्गा येथे हुसैन मुजावर, यासीन मकानदार यांच्या पुढाकाराने पंजांची स्थापना करण्यात आली आहे. आज खत्तल रात्री निमित्त दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधवांनी मल्लेवाडी दर्गा येथे हजेरी लावली. मल्लेवाडी गावाला मोहरम सणाची मोठी परंपरा आहे. अनेक वर्षापासून वैशिष्ट्यपूर्ण पंजांची स्थापना करण्यात येते. मल्लेवाडी गावातील हुसैन मुजावर यांच्यासाठी मोहरम सण हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. मोहरम सणानिमित्त पंजांची स्थापना करण्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. त्यांच्या योगदानामुळे आजही मोहरम सणाची परंपरा गावामध्ये टिकून आहे. मल्लेवाडी गावामध्ये हुसैन मुजावर, यासीन मकानदार, यासीन मुजावर, महम्मद मुजावर, कौसर मुजावर यांच्यासह सर्व समाज बांधवांच्या वतीने मोहरम सणाचे नियोजन करण्यात आले.
मोहरम हा सण पारंपरिक पद्धतीने आम्ही साजरा करतो. माझे वडील, काका, चुलता आम्ही सर्व मिळून हा धर्म मल्लेवाडी गावात, या छोट्याशा गावात मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. आणि आज सर्व भाविक खतर नैवेद्य घेऊन ये- येऊन सर्वजण या देवाचे दर्शन घेऊन दुवा घेऊन जातात. आणि हा आमचं ग्रुप आहे मुस्लिम समाजाचा. हा प्रत्येक समाजाला धरून जाणारा हा सण आहे. हा मोठ्या उत्साहानं मल्लेवाडी दर्ग्यामध्ये हा मोहरम सण बसला आहे, पीर बसले.